नमस्कार, आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. उमरखेड येथील भाजप कार्यालय येथे साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी. शुक्रवार दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी उमरखेड येथील माहेश्वरी चौकामध्ये असलेले भारतीय जनता पार्टीचे कार्यालय येथील लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती साजरी करण्यात आली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते यावेळी लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी भाजपाचे कार्यकर्ते संजय भंडारी सर यांचा पुष्पगुच्छ देऊन वाढदिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला यवतमाळ जिल्हा सरचिटणीस महेश भाऊ काळेश्वरकर, माजी शहराध्यक्ष प्रकाश दुधेवार, बळवंतराव नाईक, ॲडव्होकेट अनिलराव माने, शहराध्यक्ष अतुल भाऊ खंदारे, अल्पसंख्याक तालुकाध्यक्ष शेख जहागीर भाई, पवन भाऊ मेंढे, गजेंद्र मार्कंडे, सागर राठोड, संतोष पवार, किशोर तिवारी, अरविंद भोयर, बाबाराव इटकरे, मंगल पांडे, विशाल कदम, ॲडव्होकेट जितेंद्र पवार, संजय भंडारी, विजय कदम, पुंडलिक कुबडे, विजय सोनवणे, आकाश सुरवसे, प्रवीण गादेकर, सचिन यशवंत, संतोष लुटे व अनेक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आज 1 ऑगस्ट, लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती. पृथ्वी ही शेषनागाच्या फड्यावर उभी नसून ती श्रमिकांच्या घामाच्या थेंबावर उभी आहे आणि श्रमिकांना त्यांच्या घामाचा योग्य मोबदला मिळाला पाहिजे, यासाठी आपलं साहित्य ज्यांनी खर्ची घातलं, नव्हे जगात श्रमिकांच्या साहित्याला न्याय देणारा एक साहित्यकार आणि जागतिक कीर्तीचा साहित्यकार म्हणून आपण आण्णाभाऊ साठे यांच्याकडे पाहतो. आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना विनम्र अभिवादन करतो.
लोकशाही आण्णाभाऊ साठे यांचा, लोकशाही आण्णाभाऊ साठे यांचा.